रविवारी चंदगड दौऱ्यावर मुख्यमंत्री फडणवीस, जनतेशी थेट संवाद. उपमा नको, विकासावर बोला, आमदार शिवाजी पाटील यांचा राजेश पाटील यांना टोला.
चंदगड तालुक्यातील ऐतिहासिक नरसिंह मंदिराच्या दर्शनासाठी आल्यावर पुन्हा येईन असा दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस रविवारी चंदगड दौऱ्यावर येत आहेत. आगामी नगरपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ते जनतेशी थेट संवाद साधणार असून राज्य सरकारने केलेल्या विकास कामांचा आढावा जनतेपुढे सादर करणार आहेत. मुख्यमंत्री येणार असल्याने चंदगडमध्ये राजकीय वातावरण तापले असून फडणवीस यांच्या दौऱ्यावर विरोधकांच्या टीका सुरू आहेत, असा आरोप बीजेपी शिंदे गटाने केला. चंदगड येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना आमदार शिवाजीराव पाटील यांनी माजी आमदार राजेश पाटील यांच्यावर टीकास्त्र सोडत माजी आमदार आणि नंदाताई बाभुळकर यांच्या काळात सत्ता असूनही चंदगडमध्ये अपेक्षित विकास झाला नाही, उलट गेल्या काही वर्षात मी केलेल्या 193 कोटीच्या कामामुळे तालुक्याचा चेहरा बदलला आहे असे सांगितले. माजी आमदारांच्या वाघ उपमेवर प्रत्युत्तर देताना त्यांनी टोला हाणला. उपमा देण्यात वेळ घालवू नका, विकास कामांवर बोला. तसेच राजू शेट्टी गैरसमजाबाबत ते म्हणाले, मी शेतकऱ्यांच्या विरोधात नाही. तालुक्यातील सर्व साखर कारखान्यांनी उसाला 3410 रुपयाची पहिली उचल आणि हंगामानंतर 100 रुपयाची भर अशी एकूण 3510 रुपये देण्यास मान्य केले आहे. पुढील 5 वर्षात चंदगड नगरीला 1000 कोटींपेक्षा अधिक निधी मिळवून देण्याचे आश्वासन देताना त्यांनी तरुणांसाठी रोजगार निर्मिती, सुसज्ज आरोग्य सेवा, आधुनिक शैक्षणिक सुविधा आणि जातीय सलोखा यावर काम करण्याची ग्वाही दिली. पत्रकार परिषदेत माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन बल्लाळ यांनी आरोप केला की प्रत्येक घरातील तरुणाला चंदगड बँकेत नोकरी मिळेल अशा खोट्या आश्वासनाचा सपाटा काही लोकांनी लावला आहे. जनतेने अशा दिशाभूल करणाऱ्या आश्वासनांना बळी पडू नये. त्यांनी भाजप, शिवसेना, शिंदे गट पाठीशी ठाम राहण्याचे आवाहन केले. मराठा समाजाचे तालुकाध्यक्ष सुरेश सातवणेकर यांनी सर्व समाजांसाठी समान आणि सर्वांगीण विकासाचे अभिवचन दिले. या पत्रकार परिषदेला माजी सभापती शांताराम पाटील, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुनील कानेकर, लक्ष्मण गावडे, रवींद्र बांदिवडेकर, डॉक्टर परसराम पाटील, अनिल शिवणगेकर, विशाल बल्लाळ तसेच सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.